रक्ताने लिहिलेली स्वातंत्र्याची कथा, त्यागाने उभे राहिलेली ओळख आणि विस्मृतीत गेलेले अनामिक वीर, विदर्भाच्या मातीत लपलेला संघर्ष आज पुन्हा उजेडात आणण्याची वेळ आली आहे. हा आहे विदर्भाचा स्वातंत्र्य संघर्ष. हजारो बलिदान, शेकडो विस्मृतीत गेलेले नायक, विदर्भाच्या मातीत रुतलेला स्वातंत्र्याचा इतिहास, ज्याला इतिहासाच्या पुस्तकांनी जागा दिली नाही, तो आज आवाज मागतोय. हा आहे रक्त, त्याग आणि विस्मृतीचा सत्यप्रवास. विदर्भाच्या इतिहासात स्वातंत्र्य लढ्याची अनेक पाने आजही अंधारात दडलेली आहे. आपण ज्यांच्या नावाची आठवण ठेवतो त्या पलीकडे हजारो वीरांनी रक्त सांडलं, आयुष्य अर्पण केलं, पण त्यांची नावं आजही कुणाला ठाऊक नाहीत. हाच अन्याय दुरुस्त करण्यासाठी या कथा सांगणं आवश्यक आहे. एकोणीसशे सत्तावन्नचा उठाव आपण सर्वांनी ऐकला आहे, पण विदर्भात त्यापूर्वीच ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष उफाळून आला होता. भिल्ल जमातींनी जंगलात उठाव केला, शेतकऱ्यांनी अन्यायकारक करांना विरोध केला, स्थानिक लोकांमध्ये प्रतिकाराची ठिणगी पेटली आणि पुढे मोठ्या राष्ट्रीय चळवळीसाठी हीच पायाभरणी ठरली. या भूमीतून उगवले एक धाडसी नेते मोरेश्वर वासुदेव अन्यकर. नागपूरचे वकील असलेले अन्यकर एकोणीसशे तीस मध्ये वनसत्याग्रहाच्या आंदोलनात आघाडीवर होते. ब्रिटिशांनी राखीव जंगलातून गवत कापणंही गुन्हा ठरवलं होतं. अन्यकरांनी या कायद्याला सरळ सरळ आव्हान दिलं. त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, छळ सहन करावा लागला, पण त्यांच्या धाडसामुळं सामान्य माणसाच्या मनात स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित झाली. लोकांनी त्यांना लोकनायक अन्यकर म्हणून गौरव दिला. त्याच काळात अमरावतीत जन्माला आले होते डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन. ते व्यवसायाने डॉक्टर, पण मनाने खरे क्रांतिकारक. एकोणीसशे तीस मध्ये दहीहांडा येथे त्यांनी नमक सत्याग्रहाचं नेतृत्व केलं. ब्रिटिशांच्या मिठाच्या कराला धैर्याने विरोध केल्यामुळं त्यांना अनेकदा तुरुंगात टाकण्यात आलं. कधी नऊ महिने, कधी साडे अकरा महिने, तर कधी सलग तीन वर्षे त्यांनी कारावास भोगला. स्वातंत्र्यानंतरही त्यांची लढाई थांबली नाही. कुष्ठरोगांची सेवा करण्यासाठी त्यांनी तपोवन आश्रम उभारला आणि समाजाने बहिष्कृत केलेल्या लोकांना नवीन जीवन दिलं. त्यांच्यासाठीच त्यांना पद्मश्रीचा सन्मानही मिळाला. एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू झालं आणि त्याची ज्योत विदर्भातही पेटली. चिमूर या छोट्याशा गावाने ब्रिटिश सत्तेला सरळ आव्हान दिलं. सोळा ते एकोणीस ऑगस्ट या तीन दिवसात गावकऱ्यांनी स्वराज्य प्रस्थापित केलं. पूल तोडले गेले, सरकारी इमारतींवर तिरंगा फडकवला, पोलिसांनाही गांधी टोपी घालण्यात आली. गावाने प्रत्यक्ष स्वातंत्र्याचा अनुभव घेतला, पण हा आनंद क्षणिक ठरला. ब्रिटिश सैन्याने गावावर आक्रमण केलं, गोळ्या झाडल्या, घरं जाळली, स्त्रिया व मुलांवर अमानुष अत्याचार केले. गावावर लाख रुपयांचा दंडही लावला. तरी सुद्धा चिमूरची ही क्रांती भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात अमर ठरली. विदर्भातील हे किस्से आपल्याला एक सत्य आठवण करून देतात.
स्वातंत्र्य ही केवळ दिलेली भेट नाही, तर हजारो लोकांच्या त्यागाची किंमत आहे. मोरेश्वर अन्नेकर, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन आणि चिमूरचे गावकरी हे फक्त काही उदाहरणे आहेत. यांच्यासारखे शेकडो अनामिक वीर आपल्या आजूबाजूला आहेत, त्यांच्या कथा अजूनही सांगितल्या गेल्या नाहीत. आज आपली जबाबदारी आहे की या विस्मृतीत गेलेल्या वीरांना योग्य सन्मान द्यावा, त्यांची नावं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावीत. कारण खरी राष्ट्रीय ओळख तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण प्रत्येक त्यागाला मान देतो, प्रत्येक विस्मृतीत गेलेल्या वीराला स्मरण करतो. विदर्भाच्या या कथा केवळ इतिहासात नाही, तर त्या आपल्या अस्तित्वाचा श्वास आहे. त्यांना विसरणे म्हणजे स्वातंत्र्याची खरी किंमत न ओळखणे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल.